नमस्कार शेतकरी बंधूंनो, आज आपण आलेलो आहे पंढरपूर तालुक्यामध्ये खेडबाळवणी या गावामध्ये प्रयोगशील शेतकरी संभाजी माणिक पवार यांच्या ऊस या प्लॉटवर आलेलो आहे. तर तो प्लॉट पाहण्यासाठी मंगळवेढ्यावरून काही शेतकरी आलेत. आपण त्यांच्याच तोंडून जाणून घेऊ कशा पद्धतीनं ह्या ऊसाचं व्यवस्थापन केलं. नमस्कार पवार साहेब, आपला पूर्ण परिचय द्या की.
नमस्ते, माझं नाव संभाजी माणिक पवार, मुक्काम पोस्ट खेडवाळणी, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
हां, हम्म
मी गेले पंधरा वीस वर्ष झालं शेती करतोय, परंतु पाच सहा वर्षापूर्वी मी रासायनिकवर पूर्ण शेती करत होतो.
हम्म हम्म
त्यानंतर मी पूर्ण आता बायोफिटचं वर शेती जैविकवर करतोय.
जैविक औषध वापरताय. हा,
आता हे पाचवं माझं पीक आहे, पाचवा खोडवा.
पाचवा खोडवा आहे. बर, लागणीला किती टन निघाला होता?
तर पहिल्यांदा लागणीला मला त्र्याण्णव टन ॲव्हरेज पडलं, खोडव्याला पंच्याहत्तर, तिसऱ्याला पडलं त्रेसष्ट, चौथ्याला मग ठेवायचं नव्हतं, पण ठेवा तुम्ही सांगितल्यानंतर म्हणजे कंपनीने सगळे लोक आले म्हणजे ठेवा साहेब लोक, तर ते म्हणजे साठ तर कमीत कमी पडलं, तुम्ही बासष्ट टन झाला.
हा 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 हा
आणि परत आता म्हणलं पाचवा ठेवायला नको, तरी पण जांभरे सर वगैरे नेक्स्ट कंपनी साहेब आले म्हणजे आणखी एकदा पवार साहेब ठेवा तुम्ही, तर तुम्हाला कमीत कमी साठ, पण मी म्हणतो आता गेल्या वर्षीपेक्षा माझा ऊस चांगला आहे, कमीत कमी पासष्ट टन ऊस निघणार पाचव्या पिकाला.
हा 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 पाचव्या पिकाला.
आणि रासायनिक फक्त सहा पोती खाजं टाकले.
बर, तुम्ही याचं माती परीक्षण पण करून घेतले,
हा, माती परीक्षण केल्यानंतरच मग ते काय पाहिजे ते
म्हणजे नत्राचं प्रमाण तुमच्या रानात कमी निघालं आणि पोटॅशचं प्रमाण हायर निघालं, त्यामुळे तुम्ही युरिया वापरला जास्त आणि पोटॅश वापरलं नाही, म्हणजे पाच सहा पोती खत वापरलेत फक्त.
कमी आहे, त्यामुळे नंतर जास्त जास्त पोटॅश वापरला. हा, आणि नेक्स्ट तीन स्प्रे झालं तर वरून चिमरीत बायोशेतचं, आणखी एक स्प्रे राहिलाय.
हा हा हा
आता जास्त ऊस उंची गेल्यामुळं उंची गेल्यामुळं ड्रोन फवारायचं आहे आता.
हा आता ड्रोननी फवारणी करायची आहे.
आणि खालून एन पी के शेत आणि कल्चर हे सोडलं नाही, आणखी पण सोडलं नाही, मी चार खालून सोडणार आहे डोस.
हा हा चार डोस इथून पुढे सोडणार आहे.
हा, आणि आता माझं कांड्या म्हणलं तर एक तेरा चौदा कांड्यावर ऊस आहे.
आ, किती महिन्याचा ऊस आहे साधारणतः?
बघा आता डिसेंबर एंडिंगला गेलाय, जानेवारी फेब्रुवारी मार्च एप्रिल मे जून जुलै, सात महिने, तेरा चौदा तेरा चौदा कांड्यावर ऊस आहे.
हा, सात महिने सुरुवात झाली, जुलै, हा सात सात महिने झाले.
आणि उन्हाळ्यात पाणी मला कमी पडलं होतं.
उन्हाळ्यात पाणी कमी पडलं होतं.
हो, मारा नाही पूर्ण
काळोखी वगैरे कशी काय वाटते
एक नंबर. आता माझ्यापेक्षा आता ह्यांनी बघितलं, ह्यांना विचार.
साहेब? आता नमस्कार नरोटे साहेब, तुमचा पूर्ण परिचय द्या.
मग आम्ही मंगळवेढ्यावरून आलोय.
हा
अं, साहेबांचं शेत बघितलं.
हा
पाचवा खोडवा म्हणल्यावर आम्हाला विश्वास बसला नाही, कारण आमच्या भागात दुसऱ्या खोडव्याला सुद्धा अशी ऊस येत नाही.
हा नाही ते येत. हा
कारण युरिया डी ए पी आम्ही शेणखत बी टाकतो, पण असं काही बाकीचं आम्ही टाकत नाही, त्याला फवारणी वगैरे काही करत नाही.
हा फवारणी वगैरे काय करत नाही. हा
त्यामुळं आम्हाला ते पन्नास टन, पंचेचाळीस टन, एकरी साठ टन, लई झालं तर साठ टनाच्या आसपास ऊस निघतोय, त्याच्या पुढे निघत नाही.
हा निघतो. हा हा
मग हे पाचव्या खोडव्याचं जर पीक असं येत असेल तर मग आम्ही ह्यांचं काहीतरी आदर्श घेतला पाहिजे.
हम्म घेतला पाहिजे, बरोबर.
ओके.
पानं वगैरे कशी वाटते साहेब? काळोखी जरा दाखवा की पवार साहेब, पान वगैरे जाडीला वगैरे.
एक नंबर का आता केवढं पान आहे बघा हे, आता हे पान
हा घ्या घ्या. आता हे पान वगैरे रुंदी वगैरे कशी वाटते?
पूर्ण चार बोटाच्या वर आहे, चार बोटाच्या वर.
चा चार बोट पूर्ण बसते ती पानं. हा, मग पांढरी नस वगैरे कशी आहे?
आता ती नथ वगैरे बघा पांढरे किती आहे.
पांढरी पांढरी नस पांढरी शुभ्र आहे.
हा
बरं, आता जाडी वगैरे उसाची दाखवू शकता का जरा?
हो, दाखवू शकतो का?
दाखवा की जरा, दाखवा उसाची जाडी वगैरे कशी आहे.
हे पकडा, आता बघा हे ठीक आहे, उन्हाळ्यात पाणी कमी पडल्यामुळं
हा, ऊसाची जाडी वगैरे चांगली आहे. आता पाणी कमी पडले तरी सुद्धा आता वाढ चांगली आहे.
हा ठीक आहे बघा, एक दोन तीन चार पाच छे सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा, सरासरी चौदा पंधरा कांदा आहे.
हा, म्हणजे चौदा पंधरा कडच आहे हे.
हा करत आतमध्ये मोकळं होत आहे.
तर ह्या वर्षी सुद्धा तुम्ही चांगल्या पद्धतीने टार्गेट ठेवले,
गेल्या वर्षीपेक्षा ऊस जादा निघणार सर.
चांगला निघणार आहे. म्हणजे हा पूर्ण असा हा प्लॉट आहे.
हो हो, समाधान आहे.
मग तुम्ही समाधानी आहेत का साहेब? इतर शेतकऱ्यांना काय सल्ला द्याल?
इतर शेतकऱ्या काय बाबा, रासायनिक खर्च कमी करून तुम्ही जैविककडे वळावं, बायोफिटचं हे जे प्रोडक्ट वापरून भरपूर शे- आणि शेतीचा कस जो आहे तो कस वापर.
हा, औषध आहे ते. हा, कस
मी पाला जाळत नाही अजिबात, पाचट जाळत नाही.
बरोबर. सांगोलकर साहेब, काय वाटतो प्लॉट बघितल्यावर?
एकदम एकदम मस्त, एकदम.
मस्त आहे ना? आता आपण कडेला उभा राहिलो, एकदम कोपऱ्यात उभा राहिलोय, पण आतमध्ये सगळा प्लॉट जबरदस्त आहे.
तुम्हाला वरून दाखवतो.
आज जाता येणार नाही.
वर चाल ना, वर.